नमस्कार मित्रांनो, मी युवराज नळे आपल्या सर्वांचं परत एकदा रौशन इन्फोटेनमेंट या लोकप्रिय यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करतो. आत्ताच घडलेला काश्मीर येथील पहलगाम इथला तो नृशंस हल्ला, जो अतिरेक्यांनी बंदुकीच्या गोळ्या निष्पाप नागरिकावर, पर्यटकांवर चालवल्या आणि ते जे चित्र आपण सर्वांनी पाहिलं, मनामध्ये एक अस्वस्थता निर्माण झाली. जशी माझ्या मनामध्ये निर्माण झाली तशीच साहजिक आहे आपल्या सर्वांच्याच, अवघ्या भारत देशवासियांच्या मनामध्ये ही अस्वस्थता निर्माण झाली असणार आहे. मी एक कवी असल्यामुळं साहजिकच त्या अस्वस्थतेला शब्दांच्या रूपाने एक वाट काढून दिली आणि त्याच्यातून जी कविता तयार झाली, ती कविता जरी जो फोटो व्हायरल झाला त्या संदर्भात लिहिली असली तरी ती एक प्रातिनिधिक उदाहरण आपण समजून घेऊ. साहजिकच सर्वांच्याच इतर प्रकरणाच्या मध्ये हीच भावना असणार आहे. प्रातिनिधिक स्वरूपात जी निर्माण झालेली भावना ती आपल्यासमोर सादर करतो. आणि कवितेचं नाव आहे की कसं तिनं जगायचं. अजूनही निदा निनादत असतील सप्तपदींची वचने तिच्या कानात, अजूनही निनादत असतील सप्तपदींची वचने तिच्या कानात, अजूनही उठत असतील मंगलाष्टकांचे सूर तिच्या मनात. वरमालांचा गंधही अजून मिटला नसेल, वरमालांचा गंधही अजून मिटला नसेल, हळकुंडाचा रंगही अजून सुटला नसेल. नुकत्याच घेतलेल्या वचनांना आता तिने कसं जागायचं, सांगणारे परमेश्वरा तिनं आता कसं जगायचं. नव्या संसाराची सुरुवात करताना पहिलेच पाऊल त्याच्यासोबत टाकताना, नव्या संसाराची सुरुवात करताना पहिलंच पाऊल त्याच्यासोबत टाकताना फुलवला असेल तिने ही स्वप्नांचा मळा, पण निर्दयी नियतीने असा का कापावा गळा. फुलवला असेल तिनेही स्वप्नांचा मळा, पण निर्दयी नियतीने असा का कापावा स्वप्नांचा गळा. स्पर्शही त्याचा अजून वाटत असेल नवा नवा, स्पर्शही त्याचा अजून वाटत असेल नवा नवा, क्षणात संपला सहवास वाटणारा हवा हवा. हृदयात तो अजून पुरता राहिला पण नव्हता, हृदयात तो अजून पुरता राहिला पण नव्हता, कसा असतो संसार हे तिनं अजून पाहिला पण नव्हता. आताच तर लावलेलं कुंकू कसं लगेच पुसायचं, सांगणारे परमेश्वरा तिनं कसं जगायचं.
तिच्यासमोर जेव्हा त्याला घेरलं असेल, बंदुकीचं विष त्याच्या शरीरात पेरलं असेल, निपचित पडलेल्या तिच्या भविष्याला मिठीत कवटाळून ती आक्रंदत असेल. बंदुकीच्या गोळ्यांनी तो चाळला होता. नुकताच ज्याच्या नावाने तिने भांग आपला माळला होता. आभाळच कोसळलं असेल ना तिच्यावर, आभाळच कोसळलं असेल ना तिच्यावर, जेव्हा मांडीवर घ्यावं लागलं असेल तिच्याच स्वप्नांचं कलेवर. तिच्या नजरेसमोर वाहिला असेल त्याच्या रक्ताचा पाट, तिच्या नजरेसमोर वाहिला असेल त्याच्या रक्ताचा पाट. विस्फोट झाला असेल तिच्या डोक्यात, सुचली नसेल कुठलीच वाट. आक्रोश टाहोनी भरलेलं तिचं मन कसं आता जपायचं? सांगणारे परमेश्वरा, तिनं आता कसं जगायचं? धीरोदात्तपणे तिने शवपेटी पाहिली, धीरोदात्तपणे तिने शवपेटी पाहिली, वीर जवानाची अर्धांगिनी खरी शोभली. अश्रू गिळून तिने खंबीरपणा दावला आहे. अखेरच्या निरोपावेळी जय हिंद नारा लावला आहे. अमन चैनची भाषा एकतर्फी शोभत नाही. अमन चैनची भाषा एकतर्फी शोभत नाही. अतिरेकी हिंसाचाराने शांतता कधीच लाभत नाही. वेळ आली आहे आता हिंदुस्थानी बनण्याची, वेळ आली आहे आता हिंदुस्थानी बनण्याची आणि बाप हा बापच असतो हे दाखवून देण्याची. तिच्या हृदयातील वादळ आता हिंदुस्थानच्या मनात घोंगावले पाहिजे. तिच्या हृदयातील वादळ आता हिंदुस्थानच्या मनात घोंगावले पाहिजे. असं काहीतरी करा शहाजी मोदीजी, अख्खं पाकिस्तान भांबावलं पाहिजे. अतिरेक्यांना धर्म नसतो, ठीक आहे. अतिरेक्यांना धर्म नसतो, ठीक आहे, परंतु राष्ट्रधर्म आता पाळला पाहिजे. भारत मातेच्या पाठीत वार करणाऱ्यांचे आता नामोनिशान मिटले पाहिजे. भारत मातेच्या पाठीत वार करणाऱ्यांचे आता नामोनिशान मिटले पाहिजे. धन्यवाद.